नमस्कार, मी अश्विनी आपल्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उपमा किंवा उपीटही म्हणू शकता तुम्ही आणि शिरा या दोन रेसिपी बघणार आहोत. अगदी मऊसूत रवाळ तोंडात टाकल्या टाकल्या विरघळणारा उपमा कसा करायचा, त्याचबरोबर शिरा कसा करायचा, या दोन्हीही रेसिपीज आज आपण बघणार आहोत. सर्वात आधी मी एक वाटी रवा घेतलेला आहे आणि तो भाजून घेते आहे. रवा भाजून झालेला आहे. आता मी गॅसवरती कढई ठेवते आहे आणि त्यामध्ये दोन चमचे तेल टाकून घेते. तेल गरम झाल्यानंतर आपण याच्यामध्ये शेंगदाणे टाकायचे आहेत. शेंगदाणे आपण छान असे तळून घेणार आहोत आणि बाजूला काढून घेणार आहोत. अगदी खरपूस असे हे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. रवा मी उपम्यासाठी भाजून ठेवला होता, त्याचा व्हिडिओ शूट झालेला नाही आहे, त्यामुळे तुम्हाला गॅस तिथे वेगळा दिसेल. तो मी शिऱ्याचा रवा तुम्हाला भाजताना सुरुवातीला दाखवलेला आहे, त्याच्यामध्ये गॅस शेगडी वेगळी आहे. आता मी मोहरी टाकलेली आहे, आता जिरेही टाकलेले आहेत, त्याचबरोबर कढीपत्ता आणि हिरवी मिरचीसुद्धा आपण फोडणीमध्ये टाकूया. काय झाले ना, गॅसची शेगडी आणली होती पण ती लावण्यासाठी इन्स्टॉलेशनसाठी माणसं नंतर येणार होती आणि मी उपमा केला आणि त्यानंतर लगेचच ती लोकं इन्स्टॉलेशनसाठी आली. मग मी काय केलं, उपमा बनवलाच होता आधी आणि मग नवीन गॅस शेगडी लावल्यानंतर त्याच्यावर गोड पदार्थ करावा म्हणून शिरा केला. मग दोन्ही रेसिपी एका दिवशी केल्यामुळे म्हटलं चला दोन्ही रेसिपी तुम्हाला एकदम दाखवूया, म्हणून तुम्हाला गॅस शेगडी ही वेगळी वेगळी दिसेल. उपम्यासाठी स्टीलची शेगडी आहे आणि शिरा मी नवीन गॅसच्या शेगडीवर बनवलेला आहे. आता मी कांदा टाकलेला आहे. पहिली फोडणी छान तडतडली, जिरी, मोहरी, कढीपत्ता आणि आपण मिरची टाकली होती. ती फोडणी छान तडतडल्यानंतर एक मोठ्या साईजचा कांदा मी बारीक कट केलेला टाकला होता, तो छान परतल्यानंतर मी याच्यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे. आता टोमॅटोसुद्धा आपण छान परतून घेऊया. आता टोमॅटोही थोडा वेळ परतल्यानंतर आपण याच्यामध्ये दीड चमचा उडदाची डाळ टाकायची आहे. ही उडदाची डाळ मी ओल्या कपड्याने पुसून घेतली होती, ती आपण या फोडणीमध्ये छान अशी परतून घेणार आहोत. उडदाची डाळ नंतर टाकायची, कांदा टोमॅटो छान परतला ना की नंतर टाकायची, कारण उडदाची डाळ ही तेलामध्ये लगेचच परतली जाते, त्यामुळे आधी टाकायची नाही. आधी टाकली ना तर ती अशी कडक कडक लागते उपीटमध्ये, त्यामुळे आपण नंतर टाकलेली आहे, म्हणजे ती जास्त जळणार नाही, अगदी छान परतली जाईल. आता उडदाची डाळही परतून झालेली आहे. उडदाची डाळ परतल्यानंतर आपण याच्यामध्ये हाफ टीस्पून हळद टाकूया आणि चिमूटभर हिंगसुद्धा टाकूया. हिंग टाकल्याने ही उपम्याची चव अगदी मस्त होते. आता हे थोडा वेळ परतून घेऊया आणि नंतर याच्यामध्ये पाणी टाकूया. अगदी थोडाच वेळ परतायचा आहे हिंग आणि हळद टाकल्यावर. अगदी चार ते पाच सेकंद परतलं आहे आपण. आता पाणी टाकूया.
एक वाटी रवा घेतला होता, यासाठी मी तीन वाटी पाणी टाकते आहे आणि एक वाटी दूध टाकणार आहोत आपण. अगदी परफेक्ट प्रमाण आहे हे उपमा करायचं, याने अगदी मऊसूत उपमा तयार होतो. एक वाटी रव्याला चार वाटी पाणी घ्यायचं. आता इथे आपण दूध वापरणार आहोत म्हणून तीन वाटी पाणी टाकलेलं आहे, पण दूध आपण लगेच नाही टाकणार आहोत कारण आपण याच्यामध्ये मीठ आणि लिंबूही टाकणार आहोत, त्यामुळे दूध आत्ता नाही टाकायचं. आता चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, चिमूटभर साखरसुद्धा टाकूया आणि एक चमचाभर लिंबाचा रससुद्धा मी याच्यामध्ये टाकणार आहे. नंतर थोडीशी कोथिंबीरही टाकूया आणि हे पाणी आपण छान असं उकळून घेऊया. हे पाणी उकळल्यानंतर आपण याच्यामध्ये रवा टाकायचा आहे आणि रवा आहे ना नेहमी छान भाजून घ्यायचा उपमा किंवा शिरा करताना. रवा जर आपण कच्चा ठेवला ना तर पाण्याचं प्रमाण परफेक्ट टाकूनही शिरा किंवा उपमा हा पचपचीत होईल, ओलसर होईल. आता मी तळलेले शेंगदाणे टाकलेले आहेत याच्यामध्ये. आपण आधी शेंगदाणे तळून बाजूला ठेवले होते ना, ते ॲड केलेले आहेत याच्यामध्ये. आता आपण रवा टाकून घेऊया. पाण्याला छान उकळी आलेली आहे. एक वाटी रवा मी पाण्यामध्ये टाकलेला आहे. आता आपण छानसं मिक्स करून घेऊया आणि लगेचच याच्यामध्ये दूध टाकायचं आहे. रवा पाण्यामध्ये छान मिक्स केला आहे आपण. आता मी याच्यामध्ये एक वाटी दूध टाकून घेते. आता हे दूध आपण छान असं मिक्स करूया उपम्यामध्ये. बघा, आपण शेवटी दूध टाकल्यामुळे ना दूध फाटलं नाही आहे. तुम्ही जर आधीच पाण्यामध्ये दूध टाकलं असतं ना तर लिंबू आणि मीठ टाकल्यामुळे दूध हे फाटलं असतं. शिरा करताना आपण दूध आणि पाणी एकत्र टाकतो, पण उपमा करताना दूध हे आपण शेवटी टाकायचं. आता अगदी परफेक्ट प्रमाण झालेलं आहे पाण्याचं आणि दुधाचं, तुम्ही बघू शकता. आता आपण पाच ते सहा मिनिटे झाकण ठेवून हा उपमा शिजू देऊया की मस्त गरमागरम मऊसूत उपमा खाण्यासाठी तयार होऊन जाईल. आता छानसं मिक्स करून झालेलं आहे. आता मी झाकण ठेवते याच्यावरती आणि आपण सहा मिनिटांनंतर बघूया. आता सहा मिनिटे झालेली आहेत, आपण झाकण काढूया. मस्त दणदणीत अशी वाफ आली असेल उपम्याला. मध्ये मी एकदा हलवलंसुद्धा होतं. न हलवता सहा मिनिटे झाकण ठेवलं ना आपण तर खाली लागू शकतो उपमा, म्हणून मध्ये एकदा हलवायचं आणि तुम्ही बघू शकता अगदी मऊसूत असा उपमा तयार झालेला आहे. तो पॅनला अजिबात चिकटत नाही आहे, म्हणजे अगदी छान शिजलेला आहे. आता मी याच्यामध्ये तूप टाकते आहे. उपमा झाल्यानंतर आपण याच्यामध्ये साजूक तूप टाकायचं, याने याची चव आणखीनच भन्नाट होते. आता तूप टाकलेलं आहे, ते तूप आपण छानसं मिक्स करूया उपम्यामध्ये आणि गरमागरम मऊसूत असा उपमा सर्व करूया. तूप टाकल्यानंतर एक ते दीड मिनिटे हा उपमा परतून घ्यायचा की नंतर सर्व करायचा मस्त गरमागरम असा उपमा. आणि तुम्ही बघू शकता उपमा आता कढईलाही चिकटत नाहीये आणि चमच्यालाही चिकटत नाहीये, म्हणजे परफेक्ट उपमा शिजलेला आहे. गॅस मी बंद केलेला आहे आणि आता आपण हा उपमा डिशमध्ये सर्व करूया.
बघा, दिसतानाच दिसतोय उपमा किती मस्त मऊसूत झालेला आहे आणि खायलाही तो तितकाच चविष्ट लागतो. तर तुम्ही नक्की या पद्धतीनं बनवा. अगदी परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे मी सर्व साहित्यांचं. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीनं हा उपमा नक्की बनवा आणि तुम्ही बनवलेला उपमा कसा झाला आहे हे मला कमेंट करून सांगायला बिलकुल विसरू नका. आता आपण याच्यावरती शेवही टाकूया, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरही टाकायची आहे आणि किसलेलं खोबरंही टाकायचं आहे आणि मस्त गरमागरम उपमा हा खाण्यासाठी तयार झालेला आहे. आवडली का तुम्हाला ही रेसिपी? आवडलीच असणार. तुम्हाला जर ही उपम्याची रेसिपी आवडली असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअरही करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. मस्त गरमागरम उपमा तयार झालेला आहे. आता आपण शिरा बनवायला घेऊया. उपमा तर तुम्ही बघितलाच, आता आपण शिरा करायला घेऊया. यासाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये आपण एक वाटी रवा टाकून घेऊया. एक वाटीपेक्षा थोडासा कमी रवा आहे, तुम्ही बघू शकता. आता हा रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. शिऱ्यासाठी रवा अगदी छान भाजून घ्यायचा. गॅसची फ्लेम हाय नाही ठेवायची, गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून अगदी खरपूस असा हा रवा भाजून घ्यायचा. आणि शिऱ्यासाठी आपण रवा भाजतो ना त्यावेळी त्याच्यामध्ये तूप टाकायचं. दोन चमचे तूप मी इथे टाकते आहे रवा भाजताना. उपम्यासाठी आपण जेव्हा रवा भाजतो ना तेव्हा थोडंसंच तूप टाकायचं, म्हणजे अर्धा चमचा टाकला तरी चालेल, पण शिऱ्यासाठी जेव्हा तुम्ही रवा भाजता ना तेव्हा तूप जास्त टाकायचं. आता तूप आपण छानसं मिक्स करूया आणि हा रवा अगदी छान भाजून घेऊया. आता बघा रव्याचा कलर चेंज झालेला आहे, रवा भाजून झालेला आहे. आपण तो एका ताटामध्ये काढून घेऊया. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून छान असा रवा भाजून घेतलेला आहे. त्याचा कलर अगदीच लाल नाही करायचा, नाहीतर शिऱ्याचा कलरही लाल लाल होतो. शिरा जर तुम्हाला अगदी पांढरा शुभ्र दिसणारा करायचा असेल तर गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून रवा भाजायचा, म्हणजे तो छान भाजलाही जातो आणि करपटही होत नाही. आणि रवा भाजताना नेहमी एकसारखा हलवायचा. आता मी पाणी टाकते आहे कढईमध्ये. दोन वाटी पाणी टाकलेलं आहे आणि एक वाटी दूध टाकूया आपण. शिरा करताना आहे ना पाणी आपण तीन वाटी वापरायचं. इथे मी दोन वाटी पाणी आणि एक वाटी दूध वापरलेलं आहे. आता मी साखरही टाकलेली आहे, आपल्या आवडीनुसार तुम्ही साखर टाकून घ्या. अर्धी वाटी साखर मी टाकलेली आहे. थोडीशी विलायची पावडरसुद्धा टाकलेली आहे. आता आपण याला उकळी येऊ देऊया, साखर छान विरघळू देऊया. उपम्यासाठी पाणी जास्त लागतं कारण आपण त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो वगैरे साहित्य टाकलेलं असतं, पण शिऱ्यासाठी थोडं कमी पाणी टाकायचं. आता या पाण्याला उकळी आली की आपण याच्यामध्ये रवा टाकणार आहोत. आता पाण्याला छान उकळी आलेली आहे आणि मी गॅस कमी केलेला आहे. साखर छानशी मिक्स झाली असेल. आता आपण याच्यामध्ये रवा टाकूया. रवा छानसा मिक्स करूया आणि रवा मिक्स झाल्यानंतर आपण याच्यामध्ये तूप टाकायचं आहे.
आता रवा आपण छान मिक्स करून घेतलेला आहे. आता मी याच्यामध्ये दोन चमचे साजूक तूप टाकून घेते आणि तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट प्रमाण झालेलं आहे. अशीच कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला. अगदी कोरडा कोरडा नाही व्हायला पाहिजे रवा, असाच ओलसर व्हायला पाहिजे, म्हणजे शिजल्यानंतर तो अगदी परफेक्ट होतो. आता दोन चमचे तूपही टाकलेलं आहे. आता तूप छानसं मिक्स करूया आणि नंतर याच्यावरती झाकण ठेवूया आणि पाच ते सहा मिनिटे अगदी छान दणदणीत अशी वाफ येऊ देऊया शिऱ्याला, म्हणजे गरमागरम मऊसूत शिरा खाण्यासाठी तयार होऊन जाईल. आता पाच मिनिटे झालेली आहेत. आता झाकण काढूया आणि तुम्ही बघू शकता मस्त मऊसूत असा शिरा तयार झालेला आहे. अगदी कोरडाही झालेला नाही आहे आणि अगदी पाणी सुटलेलाही झालेला नाही आहे, अगदी परफेक्ट झालेला आहे शिरा. आता गरमागरम शिरा आपण सर्व करूया आणि तुम्ही बघताय ना शिरा करताना ही वेगळी शेगडी दिसते आहे. आधी उपीट करताना जुनी शेगडी होती आणि नवीन शेगडीवरती मी शिरा केलेला आहे. पहिलाच पदार्थ गोड काय करायचा तर शिरा केलेला आहे आणि अगदी मस्त झालेला आहे शिरा. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीनं नक्की बनवा. आणि कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी, तुम्हाला आजची उपम्याची आणि शिऱ्याची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि शेअरही करा आणि चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला जरूर जरूर सबस्क्राईब करा, कारण अशाच इझी आणि टेस्टी रेसिपीज आपण आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. पुन्हा भेटूया मस्त रेसिपीबरोबर. धन्यवाद.